navas. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. भाग एक. अरे नंदू, खाली जा आणि किलोभर ड्रायफ्रूट श्रीखंड घेऊन ये. आणि अप्पू, तूही तो टीव्हीचा रिमोट जरा बाजूला ठेव. घर आवरून घे. घरी पाहुणे यायचेत, माहिती आहे ना? विलासराव म्हणाले. बाबा, सुट्टीच्या दिवशी पाहुण्यांना कशाला हो बोलवत बसता? सुट्टीचा दिवस आरामाचा असतो. वैतागत अपूर्वा उठली. विलासराव बायकोला काही मदत हवी का पाहायला किचनमध्ये गेले. अगं मनीषा, काही मदत हवी का? विलासरावांनी विचारलं. मदत अशी नको हो, पण जरा टेन्शनच आलंय. का गं, काय झालं? काळजीने विलासरावांनी विचारलं. अहो तसं नाही, सगळं जेवण केलंय मी. पनीरची भाजी आहे, पुऱ्या आहेत, श्रीखंड, वरण भात, पापड, लोणचं सगळं सगळं आहे. पण तरीही असं वाटतं येणाऱ्या पाहुण्यांना जेवण आवडेल आवडेल ना? बड्या घरची मंडळी आहेत, काळजीने मनीषाताई म्हणाल्या. अगं विश्वनाथ मोठा पाटील असेल तो त्याच्या गावी. माझ्यासाठी माझा बालपणीचा मित्र विशूच येणार आहे. ते खरं आहे हो, पण मोठ्या माणसांचं काही सांगता येत नाही. शिवाय त्यांची फॅमिली पण बरोबर आहे ना. उगीच आदरातिथ्यात काही कमी राहायला नको म्हणून काळजी वाटली. मनीषाताईंनी आपली भीती बोलून दाखवली. कारण मागे गावी गेले होते तेव्हा विश्वनाथरावांचा बंगला त्यांनी लांबूनच पाहिला होता. ती मंडळी घरी नसल्यामुळे त्यांच्या घरी जाण्याचा योग आला नव्हता. पण ब बंगल्याची एकूण तामझाम पाहून निश्चितच ते गर्भश्रीमंत असणार यात काही वादच नव्हता. आणि ते गर्भश्रीमंतच होते. त्यांची पूर्वापार चालत आलेली पाटीलकी आणि भरपूर सारे व्यवसाय नावारूपाला आले होते. मनीषाताईंनी बाहेर येऊन हॉलवर नजर फिरवली. नशीब माझं, अपूर्वाने हॉल तरी नीट करून ठेवलाय, असं पुटपुटत त्या पुन्हा आत गेल्या. नंदू श्रीखंड देऊन क्रिकेट खेळायला निघून गेला. नंदू, आज घरी थांबायचं होतंस ना? काल सांगितलं होतं पाहुणे येणार म्हणून. बाबा, आज अकॅडमीची मॅच आहे, आज नाही थांबता येणार. तुमच्या पाहुण्यांना माझा राम राम सांगा, असं म्हणत नंदू क्रिकेटची बॅग घेऊन धावत धावत निघून गेला. विलासरावांनी घड्याळात पाहिलं, साडेबारा होऊन गेले होते. थांब हं, मंडळी कुठपर्यंत पोचली ते जरा फोन करून विचारून घेतो, असं म्हणत त्यांनी विश्वनाथरावांना फोन केला. काय रे विशू, कुठपर्यंत आलास? अरे विलास, इथे गोल देऊळ आहे, तिथे कुठेतरी रस्ता चुकलोय आम्ही. माझ्या मुलाला जरा पुन्हा एकदा ॲड्रेस सांगतोस का? तो गाडी चालवतोय. बर बर, दे त्याला फोन, विलासराव म्हणाले. बरं का, गोल देवळापासून सरळ पुढे यायचं, मग डावीकडे वळायचं, तिथे सुहासिनी नावाचं एक हॉटेल दिसेल, तिथून उजवीकडे. तिथपर्यंत या तुम्ही, सुहासिनी हॉटेलकडे मी थांबलेलोच आहे. विलासरावांनी फोन ठेवला. अगं ते आले जवळ, मी जरा त्यांना घेऊन येतो हां. गडबडीने विलासराव उठले आणि तेवढ्यात त्यांच्या पायात एक कळ गेली. आई ग, वेदनेने ते विव्हळले. बाबा, कशाला एवढी घाई करता? तुमचे मित्र म्हणजे कोणी पंतप्रधान राष्ट्रपती नव्हे. येतील की ते शोधत शोधत रस्ता, अपूर्वा म्हणाली. अप्पू, माझा मित्र मला पंतप्रधान राष्ट्रपतीपेक्षा सुद्धा महत्त्वाचा आहे. मी आज जे काही आहे ते त्याच्यामुळे. अगदी कलियुगातले कृष्ण सुदामा म्हटलंस तरी हरकत नाही, पाय चोळत विलासराव म्हणाले. पण यावेळेस मात्र कृष्णा स्वतः सुदामाकडे चालून येतोय असं समज. बरं, पण तुम्ही आता राहूच द्या, मी जाते त्यांना रिसीव्ह करायला. अपूर्वाने आरशात पाहिलं, साधारण केसांवर कंगरा कंगवा फिरवला, ड्रेस ठीकठाक केला आणि चप्पल घालून ती निघाली. निळ्या रंगाची गाडी आहे गं, असं म्हणत होता तो. बरं बरं असं म्हणत अपूर्वा निघून सुद्धा गेली. हॉटेलपाशी पोहोचली तोपर्यंत तरी निळी गाडी दिसत नव्हती. काही वेळातच एक निळी गाडी पुढे आली. बहुतेक यात पाहुणे मंडळीच असणार, कारण त्यांच्या एकंदरीत हावभावावरून ते सुहासिनी हॉटेल शोधतायत असं तिला वाटलं. ती चटकन पुढे झाली. आपण विश्वनाथ काकाच ना? तिने विचारलं. होय होय, आणि तू? मी अपूर्वा, विलास सुर्वेंची मुलगी. ते ऐकताच विश्वनाथरावांना आनंद झाला. तू आलीस होय न्यायला? बरं झालं, अगं सारखा रस्ता चुकत होतो. ये तूही बस गाडीत, ते म्हणाले. अपूर्वाने पाहिलं, मागे काका काकू बसले होते आणि पुढे बहुतेक त्यांचा मुलगा. नको असू दे, मी चालतच येते. तुम्ही इथून पुढे उजवीकडे घ्या गाडी. अगं बस की, काकू म्हणाल्या. तिला जरा ऑकवर्ड वाटलं, पण ड्राईव्ह करणाऱ्या त्या मुलाने एक छान स्माईल दिली आणि म्हणाला, बसा, तुम्ही बसलात तरी पेट्रोल तेवढंच लागणार आहे. आणि त्याने दरवाजा उघडून दिला. त्याच्या शेजारच्या सीटवर अपूर्वा बसली. तिने पुन्हा एकदा त्याच्याकडे पाहिलं. गोरा पान, उंच आणि कुरळे केस. मनातल्या मनात आपोआप दोन शब्द उच्चारले गेले, क्यूट आहे. बरं का अपूर्वा, हे आमचे चिरंजीव संदेश. हाय, ती म्हणाली आणि मनातल्या मनात पुन्हा शब्द उच्चारले गेले, संदेश. नाव पण छान आहे. आपण काय करता? तिने विचारलं. मी फुल टाईम सिंगर आणि पार्ट टाईम बिझनेसमॅन आहे. त्याच्या उत्तरावर ती आश्चर्याने पाहू लागली. मग काका म्हणाले, अगं गाण्याची त्याला प्रचंड आवड आहे. कुठे कुठे जाऊन गात असतो. स्वतःचा अल्बम पण काढलाय आता आणि उरलेला वेळ बिझनेस सांभाळतो. ओ अच्छा, बस बस, इथून डावीकडे घ्या, आली बिल्डिंग, अपूर्वा म्हणाली. मग त्याने गाडी पार्क केली. ती उतरली. आपण जरा छान ड्रेस घालायला हवा होता. अगदीच गबाळ्या अवतारात आलो आपण. आपल्या मूर्खपणाचा जरा तिला पश्चाताप झाला. लिफ्टमधून ते चौथ्या मजल्यावर आले. विलासराव आणि मनीषाताई स्वागताला बाहेर उभे होते. विश्वनाथ काकांना पाहून बाबांना सुद्धा खूप आनंद झाला. दोघांनी एकमेकांची गळेभेट घेतली. अतिशय प्रेमाने सगळ्यांचं स्वागत केलं. काय रे विशू, एवढी वर्ष बोलवतोय, आज कुठे माझ्या घरी येणं झालं? विलासराव म्हणाले. अरे बाबा, मुंबईत फारसं येणं होतच नाही, पण आता मुंबईत आलो ना, बघ तुझ्या घरी आलो की नाही, विश्वनाथ काका म्हणाले. बरं वहिनी, आम्ही हातपाय धुवून घेतो. पोटात जाम कावळे ओरडतायत. जेवणाचा खमंग वास पण सुटलाय. पटकन जेवण वाढा ना. विश्वनाथ काका असं म्हणताच मनीषाताई लगबगीने उठल्या. लगेच वाढते हं भाऊजी, तुम्ही फ्रेश होऊन या. त्यांच्या मन मोकळेपणामुळे मनीषाताईंना खरंच खूप आनंद झाला. विश्वनाथरावांच्या पत्नी गीताताई लगेच मदतीला आल्या. अहो वहिनी, तुम्ही बसा ना, पाहुण्या तुम्ही, उगीच लाजवू नका मला, मनीषाताई म्हणाल्या.
कायतरीच काय वहिनी, आम्ही काय परके आहोत? आणि सगळंच तर तुम्ही केलंय. मला फक्त बाहेर घेऊन जायचंय. त्याच निमित्ताने गप्पा होतील आपल्या, सहजपणे गीताताई म्हणाल्या. एवढी मोठी माणसं पण काडीचाही गर्व नाही याचं मनीषाताईंना खूप आश्चर्य वाटलं. तेवढ्यातल्या तेवढ्यात अपूर्वा ड्रेस चेंज करून बाहेर आली. अपूर्वा बेटा, सगळ्यांसाठी पाणी घे, आई म्हणाली. अपूर्वाने मग सगळ्यांसाठी थंडगार पाणी घेतलं. काय रे विशू, तुझ्यासाठी डायनिंग टेबल काढू का? विलासरावांनी विचारलं. अहो विचारता काय, काढा की बाहेर, मनीषाताई म्हणाल्या. नाही नाही वहिनी, सगळेजण मिळून जमिनीवरच बैठक मारून बसू. पुढे काही बोलायच्या आधीच विश्वनाथ काका जमिनीवर बसले सुद्धा. वहिनी आणि तुम्ही पण बसा, विश्वनाथरावांनी मनीषाताईंना आग्रह केला. नाही नाही हं भाऊजी, आधी तुम्ही सगळे जेवून घ्या, आम्ही नंतर बसतो. हो नाही करता करता शेवटी विलासराव त्यांच्या सोबतीला बसले. अपूर्वा काय हवं काय नको ते पाहत होती. जरा कोशिंबीर वाढता जरा कोशिंबीर वाढता का? संदेश म्हणाला. हो हो आणते ना. अपूर्वाने कोशिंबीर वाढली. आणखीन काही? श्रीखंड वाढू का? तिने विचारलं. चालेल एक चमचा, डोळे मिचकावत तो म्हणाला. एकाऐवजी आग्रहाने तिने दोन चमचे श्रीखंड वाढलं. जेवणानंतर थोड्या गप्पा झाल्या. काय रे विशू, मुंबईत काय महत्त्वाचं काम काढलंस? विलासरावांनी विचारलं. अरे हे आमचे चिरंजीव, यांना गाण्याची फार आवड. त्याच्या म्युझिक अल्बमचं लॉन्चिंग आहे, त्याच्यासाठीच आलो होतो, काकांनी माहिती पुरवली. अरे वा, खूपच छान. कुठेशी काम आहे? विलासरावांनी विचारलं. अंधेरी. अच्छा, मग काम आटपून पुन्हा इथेच यायचं राहायला? विलासराव असं म्हणताच अपूर्वाची कळी खुलली. अरे नको, पुन्हा तुला त्रास द्यायचा नाही. तिथे हॉटेल बुक करू आणि काम झालं की उद्याच्या उद्या तिथून निघून जाऊ, काका म्हणाले. मुळीच नाही हं भाऊजी, कधी नव्हे ते आपले चरणस्पर्श आमच्या घरी लागलेत, तेव्हा मोकळेपणाने इथंच यायचं राहायला, हॉटेलमध्ये कशाला? अपूर्वाला आपल्या आईचा अभिमान वाटला. आई तिच्या मनातच बोलली होती. खूप आग्रह झाल्यानंतर मग त्यांनी पुन्हा इथे यायचं वचन दिलं. काय गं बेटा अपूर्वा, तू काय करतेस? काका, मी ऑडिटर आहे. सी एचा फक्त एक ग्रुप राहिलाय माझा, अपूर्वा म्हणाली. म्हणजे अभ्यासाशी चांगलीच गट्टी आहे तुझी, हसत हसत काका म्हणाले. अपूर्वा पण हसली. संदेशने मात्र भुवया उंचावल्या. अपूर्वाचं त्याच्याकडेच लक्ष होतं. पाहिलं ना संदेशराव, असा अभ्यास करायचा असतो. आमच्या संदेशला अभ्यासात विशेष रुची नाही. संगीत हीच त्याची साधना. गाण्यासाठी दिवसाच्या चोवीस तासाचे पंचवीस तास करेल हा मुलगा. गीता काकू मुलाचं कौतुक करत होत्या. एखादं गाणं म्हटलं तर चालेल, म्हणजे ऐकायला आवडेल आम्हाला, अपूर्वा पटकन बोलून गेली. नको नको, नुकतीच सगळ्यांची जेवणं झाली आहेत, माझं गाणं अंगाई व्हायला नको, हसत हसत संदेश म्हणाला. अपूर्वा थोडी खट्टू झाली. मग विश्वनाथ काकांनीच त्याला आग्रह केला आणि त्याने एक सुंदर हिंदी गाणं म्हटलं. आवाज तर खरोखरच छान होता. गाण्याची निवडसुद्धा छान होती. जणू ते गाणं तो आपल्यासाठीच म्हणतो आहे असं अपूर्वाला वाटून गेलं.
गाणं संपल्यानंतर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. अपूर्वाने दोन सेकंद जरा जास्तच. संध्याकाळी लवकरच ते तिघे अंधेरीला निघाले. बरं विशू, रात्री परत या रे, वाट पाहतोय. रस्ता आलाय ना लक्षात? चुकणार तर नाही ना? हळूच अपूर्वाने संदेशला विचारलं. तसं नाही चुकणार, पण चुकलोच तर तुम्हाला फोन करीन. मग या सुहासिनी हॉटेलजवळ, तो हसत म्हणाला. अपूर्वा लाजली. पाहुणे गेल्यानंतर विलासराव बायकोबरोबर चर्चा करत बसले. मित्राच्या जुन्या आठवणी सांगत बसले. अहो पण आता मला उठायला हवं. संध्याकाळी ती लोकं पुन्हा जेवायला आहेतच की, असं म्हणत मनीषाताई उठल्या. मी काय म्हणतो, संध्याकाळी आपण बाहेरूनच मागवूया का? बाबा असं म्हणताच अपूर्वा पटकन म्हणाली, नको नको, घरीच काहीतरी बनवू छानपैकी. म्हणजे एवढा आग्रह करून त्यांना बोलवायचं आणि मग बाहेरचं जेवण मागवायचं, बरं दिसणार नाही ना, म्हणून म्हटलं. अपूर्वाचा मुद्दा आईबाबांना पटला. पण आता तर बाई मी थकले आहे. तुम्ही परत नक्की या असं सांगून तर गेले, पण आता खरोखरच दमायला झालंय, मनीषाताई म्हणाल्या. आई मी करते ना छानपैकी जेवण. बिर्याणी करते, पराठे करते आणि दही बुंदीचं रायतं करते. लेक पुढाकार घेऊन काहीतरी करतेय याचं मनीषाताईंना आश्चर्य आनंद दोन्ही वाटलं. पण जमेल ना गं तुला? त्यांनी काळजीने विचारलं. हो आई, मागे सुशीला काकू आल्या होत्या तेव्हा नव्हतं का केलं मी? नाही गं, जेवण तू छानच बनवतेस, त्यात काही वाद नाही. पण तरीही काही मदत लागली तर सांग हो, मी करीन, हसत हसत मनीषाताई म्हणाल्या. नको नको, पाहते मी, असं म्हणत अपूर्वा कामाला लागली. हा संदेश तर गेला, पण त्याने म्हटलेलं गाणं माझ्या तोंडात ठेवून गेला. मघापासून सारखं तेच गाणं गुणगुणतेय मी, अपूर्वा स्वतःशीच पुटपुटली. तिने मन लावून जेवण केलं. साडेआठ नऊ नंतर अजूनही लोकं कशी आली नाही या विचाराने ती थोडी अस्वस्थच झाली. पण फार उतावळेपणा दाखवला तर उगीच संशय येईल म्हणून ती शांत बसून राहिली. अपू, उद्या तुला ऑफिस असेल ना? वाटल्यास तू जेवून घे आणि झोपून जा. पाहुण्यांना वाढेन मी, आई म्हणाली. नाही असू दे गं आई, झोप काही इतक्या लवकर येत नाही. वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच तिला जांभई आली होती. पाहिलंस ना किती झोप येते ते, जा वाटल्यास झोपून घे. मनीषाताई एवढं बोलल्या आणि तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. पाहुणे आले होते. ते फ्रेश झाल्यानंतर अपूर्वानेच त्यांना जेवण वाढलं. गीता काकूंनी बिर्याणीची मनसोक्त तारीफ केली. बिर्याणी तर छान झाली हं वहिनी, ते असं म्हणताच मनीषाताई हसल्या. पण वहिनी, बिर्याणी मी नाही, अपूर्वाने केली आहे. बिर्याणीच कशाला, अहो आजचं सगळं जेवण तिनेच केलंय. त्यानंतर काकांनी सुद्धा तिचं भरभरून कौतुक केलं. पण ती ज्या व्यक्तीच्या कौतुकाची वाट पाहत होती ती व्यक्ती तर काहीच बोलत नव्हती. संदेश अगदी शांत होता. त्याचं सगळं लक्ष कामावर, त्याच्या फोनवर होतं. अरे संदेश, जेवून घे आधी, एवढं कसलं काम करत असतोस? विश्वनाथ काका असं म्हटल्यावर तो जरा गडबडला. नाही बाबा, महत्त्वाचं काम होतं म्हणून. तरी असू दे, जेवताना मोबाईल घ्यायचा नाही, ठेवून दे पाहू. बाबांच्या दरडवण्याने त्याने मोबाईल पटकन खिशात टाकला. सगळ्यांना पुन्हा एकदा बिर्याणी वाढायला अपूर्वा पुढे झाली. तिने संदेशला वाढण्यासाठी म्हणून चमचा पुढे केला. तेवढ्यात तो म्हणाला, पुरे पुरे, मला बास झालं. का, आवडली नाही? आवडली ना, नाहीतर बिर्याणी मी कधी खातच नाही. खरंच पुरे. असं म्हणताना त्याच्या बोटांचा तिच्या हाताला चोरटा स्पर्श झाला. त्या स्पर्शानेच ती मोहरून गेली.
नंदू रात्री उशिरा आला तेव्हा त्याची पण ओळख झाली. त्याचं जेवण बाकी होतं. ताई, मला पण वाढ ना प्लीज, तो म्हणाला. ये किचनमध्ये वाढते, अपूर्वा म्हणाली. काय गं, ही लोकं परत का आली? त्याने विचारलं. अरे मग काय झालं, बाबांचे घट्ट मित्र आहेत ते, येऊ दे की, तुला काय त्रास झाला? अपूर्वाने रागानेच भावाला विचारलं. का, तुला नाही झाला? तुला तर एरवी माणसांची ॲलर्जी असते, नंदूने विचारलं. हो रे, पण ही लोकं चांगली आहेत आणि त्यांचा तो मुलगा आहे ना संदेश, त्याचा आवाज तर खूप छान आहे रे, अपूर्वा कौतुक करत होती. आवाज सुंदर असेल पण दिसतो कसा त्या लोंबडीसारखा, नंदू चेष्टेने म्हणाला. नंदू, तुझ्या जिभेला काही हाड? ताई, उलट मी तुला विचारायला पाहिजे, तुझ्या मेंदूत काही बिघाड? कारण एरवी येणाऱ्या जाणाऱ्या कुणालाही प्राणी संग्रहातल्या एखाद्या प्राण्याची तरी उपमा देतेसच तू, पण आज झालंय काय? त्या लोंबडीच्या प्रेमात वगैरे पडलीस की काय? भावाने आपली चोरी बरोबर पकडली या विचाराने अपूर्वा कावरी बावरी झाली. गप रे, काहीतरीच काय बोलतोस? आणि जेवण झालं की बाकी सगळं आवरून घे, दमले आता मी, मी चालले झोपायला. अपूर्वा निघून गेली. आईबाबांच्या रूममध्ये ती जाणार तेवढ्या तिचं लक्ष पाहुणे मंडळी ज्या रूममध्ये झोपले होते तिथे गेलं. तिच्या चेहऱ्यावर एक हसू उमटलं. ती पुढे वळणार तेवढ्यात फोनवर बोलताना संदेश बाहेर आला आणि त्याचा तिला धक्का लागला. ओ सॉरी सॉरी, माझं लक्ष नव्हतं, तो म्हणाला. It's okay, पण एवढ्या घाईघाईत कुठे निघालात? तिने विचारलं. आतमध्ये मोबाईलला रेंज नाही म्हणून बाहेर यावं लागलं, तो म्हणाला. हो, आतमध्ये रेंज नसते, तुम्हाला बाहेर गॅलरीत जावं लागेल. पण एवढ्या रात्रीही काम असतं? तिने आश्चर्याने विचारलं. हो, नुसतं काम नाही, महत्त्वाचं काम. एक छान गोड स्माईल देऊन तो गॅलरीकडे वळला. अपूर्वा उगीचच कपड्यांच्या घडी करण्याकरता तिकडेच थांबली, पण तिचं सगळं लक्ष संदेशकडे होतं. फोनवर बोलताना तो इतक्या ग्रेसफुली बोलत होता की तिची नजरच हटेना. तेवढ्यात मागून कोणीतरी हाक मारली, अपूर्वा बेटा. गीता काकू होत्या. ती दचकली. आपण संदेशकडे टक लावून पाहतोय हे त्यांच्या लक्षात तर आलं नसेल ना? अगं बेटा, थोडं पाणी देतेस का? हो आणते हं काकू, असं म्हणून अपूर्वा काकूंसाठी पाणी आणायला निघून गेली. पाणी घेऊन ती काकूंच्या रूममध्ये गेली तेव्हा काकाही जागेच होते. अगं बस बेटा, थोडा वेळ गप्पा मार आमच्याशी, असं म्हणताच अपूर्वाला आनंद झाला. तिलाही नेमकं तेच हवं होतं. आता सुट्टी काढून गावी यायचं, तुम्ही सगळेजणच या तिथे, मग आपण तिथून कुठेतरी मस्त पिकनिकला जाऊ. पूर्वी विलासला सुट्टी नसायची ना, पण आता तर रिटायर्ड आहे ना, तूही सुट्टी काढ आणि नक्की या गावाला, विश्वनाथ काका आग्रहाने बोलत होते. हो काका, नक्की येऊ. अपूर्वाचे कान संदेशच्या पावलांचा मागोसा घेत होते. तेवढ्यात तो आलाच. आता सगळी कामं झाली असतील तर झोपा चिरंजीव, काका म्हणाले. येस डॅडी, नाटकी स्वरात संदेश म्हणाला.
बरं, तुम्ही झोपा आता, उद्या बोलू. गुड नाईट असं म्हणत अपूर्वा झोपायला निघून गेली. मागच्या वेळेस बाबांनी किती आग्रह केला होता, पण आपण काही गावी गेलो नाही. आई विश्वनाथ काकांच्या घराचं रसभरीत वर्णन करते, आपणही जायला हवं होतं. अपूर्वाचं मन चुटपुटत राहिलं. ती पडून राहिली, पण झोप येत नव्हती. डोळ्यासमोर सारखा संदेशचा चेहरा दिसत होता. आपण त्याच्या प्रेमात पडलो आहे हे खरं, पण त्याच्याही मनात तसंच असेल कशावरून? आणि पहिल्या भेटीत असं कोण कुणाच्या प्रेमात पडतं का? पण मी तर पडले आहे. पण हे प्रेम व्यक्त करायची माझ्यात हिंमत नाही. आई बाबा काय म्हणतील? आणि संदेशच्या मनात तसं काही नसेल तर उगीच आपण पुढे पुढे कशाला करायचं? त्यानंतर कितीतरी वेळ संदेशचा विचार मनातून काढायचा ती प्रयत्न करत होती, पण सारखा सारखा त्याचाच चेहरा, त्याचंच बोलणं तिला आठवत राहिलं. देवा, काहीतरी जादू कर आणि त्यांच्याकडूनच मला लग्नाची मागणी येऊ देत. तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. दुसऱ्या दिवशी पाहुणे मंडळी सकाळी लवकरच निघाली. अपूर्वा आणि नंदू दोघांनी काका काकूंना वाकून नमस्कार केला. संदेशनेही अपूर्वाच्या आईबाबांचा आशीर्वाद घेतला. विलास, आता लवकर गावी यायचं बरं. आणि अपूर्वा बेटा, आमच्याकडून तुला खूप सारे आशीर्वाद आणि शुभेच्छा. तुझा सी एचा ग्रुप लवकरच क्लिअर होऊ दे, म्हणजे करिअर एकदा सेट झालं ना की लग्नाचा मार्ग मोकळा. हसत हसत विश्वनाथ काका म्हणाले आणि अपूर्वच्या अंगावर एकदम शहाराच आला. सगळेच जण हसले. मागून कोल्ड्रिंकची बॉटल हातात घेऊन संदेश पुढे झाला. चला निघू आम्ही. अपूर्वा कितीतरी वेळ त्याच्याकडे पाहत राहिली. त्याने नंदूला आणि अपूर्वाला शेक हँड केलं आणि म्हणाला, thank you अगदी सगळ्यासाठीच. भेटू पुन्हा. मग त्याने विलास काकांचा, मनीषा काकूचा निरोप घेतला आणि गाडी गावच्या दिशेने सोडली. अपूर्वा ऑफिसला तर गेली, पण संदेशचा विचार मनातून जातच नव्हता. गाण्याचा अल्बम लॉन्च झाला की टीझर पाठवून देईन असं म्हणाला होता. त्याच वेळेस फोन नंबरही घेतला होता. पण तो करेल का फोन? निदान एखादा मेसेज तरी. पूर्ण दिवस फोन समोर ठेवूनच ती बसून राहिली. वाटेत विश्वनाथ काका आणि गीता काकूचं बोलणं चालू झालं होतं. अपूर्वा खरंच गोड मुलगी आहे ना, गीता काकू म्हणाल्या. मी जो विचार करतोय तोच तुझ्या मनात आहे का गं? विश्वनाथ काका असं म्हणताच गीता काकू हसल्या. ते सगळं बोलणं संदेश ऐकत होता. अगदी माझ्याही मनात तेच आहे बाबा. संदीप दादा आणि अपूर्वा ना, मस्त जोडी दिसेल. हो रे, विश्वनाथ काका आणि गीता काकू दोघे एकदमच म्हणाले आणि मग तिघेजण आनंदाने हसले. ऑफिसमधून घरी येताना न चुकता अपूर्वा गणपती बाप्पांच्या देवळात गेली होती. बाप्पांच्या समोर फूल आणि मोदक ठेवून म्हणाली, बाप्पा, माझ्या मनातलं तुला सगळं माहिती आहे. काहीतरी जादू करच आता आणि तिथूनच फोन येऊ दे. आजपर्यंत कधी केला नाही, पण आता नवस करते बाबा, अकरा संकष्टी करीन. ऐकतोयस ना? ऐकशील ना रे प्लीज? म्हणजे ऐकच हां. बाहेर पडताना तिच्या डोळ्यासमोर पुन्हा एकदा संदेशचा चेहरा आला आणि ती लाजली. विश्वनाथ काका त्यांच्या थोरल्या लेकासाठी म्हणजे संदीपसाठी अपूर्वाचा हात मागणार हे नक्की, पण अपूर्वा आपलं प्रेम संदेशकडे व्यक्त करू शकेल का? संदेश तिच्या प्रेमाचा स्वीकार करेल का? की अपूर्वा संदीपलाच नकार देईल? ऐकूया उद्याच्या भागात.